आता बातम्या आषाढी एकादशी निमित्त शहरातील दोन्ही आगारांमधून पंढरपूर करीता जाणाऱ्या भाविकांसाठी भाविकांच्या संख्येवरून बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात येणार आहे भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याची दक्षता एसटी महामंडळ घेत आहे उद्यापासून पंढरपूर यात्रेला सुरुवात होत असून आज जवळपास पंचवीस बसेस राज्य महामंडळातर्फे सोडण्यात आल्या असल्याची माहिती आगार क्रमांक दोनचे व्यवस्थापक अजय पाटील यांनी युसीएन टीव्ही न्यूजशी बोलताना दिली आहे डशीच्या अनुषंगाने आपण या छत्रपती संभाजीनगर दोन आगारातनं आपण पंढरपूरकरिता जाणाऱ्या भाविकांसाठी बसेस सोडत हो। आहोत आणि त्याचप्रमाणे जशी भाविकांची गर्दी वाढत आहे त्याचप्रमाणे बसेसचं नियोजन केलेलं आहे नियोजनाप्रमाणे जेवढं बसेस आहे आणि त्याच्यावरती जे काही लागेल त्याप्रमाणे आम्ही नियोजन करून पंढरपूरला बसेस पाठवत आहे जेणेकरून भाविकांची कुठे गैरसोय होता कामा नये सर, उद्या यात्रेचा महत्वाचा टप्पा आहे महत्वाचा दिवस आहे उद्यापासून यात्रा चालू होती आज आपण दिवसभरात किती गाड्या आज जवळपास दिवसभरामध्ये पंचवीस गाड्या गेलेल्या आहेत आणि जशी जशी गर्दी बघता त्याप्रमाणे गाड्यांचं नियोजन केलेलं आहे जेणेकरून भाविकांना पण भरपुरी इच्छितथळीच पोचता येईल ग्रामीण भागातून आपल्याकडे काही मागणी आहेत आपण ग्रामीण भागात ते गाड्या दिल्या ग्रामीण भागात पण आपण काल गाड्या दिलेल्या ज्या गावात चौवेचाळीस प्रवासी आहेत आपण तिथं तिथं बसेस पाठवून पंढरपूर जाण्याचे नियोजन केलेले आहे ते ते के ले ले ले। सर आज आपण इथे इथे आपण एक ट्रेन लावलेला आहे प्रवाशांच्या सेवेसाठी किती कर्मचारी आपण उपलब्ध केलेले आहेत जवळपास आमचं जेवढं पर्यवेक्षक आहे स्टाफ त्याप्रमाणे शिफ्टनुसार जवळपास आठ ते दहा कर्मचारी आमचे पूर्ण कार्यरत आहे पूर्ण बसस्थानकावरील ट्राफिक आणि मंडपाजवळील येणारे भाविक यांच्या सोयीप्रमाणे तेथे ते तेथे ते बस लावून त्यांना जाण्याची व्यवस्था केली जाते नमस्कार मी आगार व्यवस्थापक छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन आज आम्हाला पंचवीस बसेस पंढरपूरकरिता प्रवाशांच्या सेवेकरिता पाठवण्यासाठी विभागीय कार्यालयाकडून आदेश प्राप्त झालेले आहे आणि त्याचं नियोजन आम्ही कालपासून केलेलं आहे जसं जसं भाविकांचा ग्रुप येथे आमच्याकडे बस मास मागणीसाठी येतो त्या पद्धतीने त्यांना शिस्तीत एक एक, एक गाडी लावून आणि बसेसचा पुरवठा केला जातो आहे आपल्याकडून ग्रामीण भागामध्ये आमच्या मुंबई सेंट्रलचं एक परिपत्रक आलेलं होतं की जर तुम्हाला कोणी एखादा पंढरपूरकरिता जाणारा ग्रुप अप्रोच झाला तर त्यांना तुम्ही तिथून त्यांना तुम्ही तिथून बस पुरवठा करा तर आज सकाळी आम्हाला पाथरी पाल फुलंब्री रोडचा तिथून एक बसची मागणी आली होती आणि आमच्या डेपोतला चालक सुद्धा कोलते नावाचे ते पात्रीचेच होते मग आम्ही तो सेम त्या गावचं चालक देऊन त्यांना एक बस पात्रीपासून पंढरपूरसाठी दिली आहे जवळपास आता पन्नास पन्नास कंडक्टर आणि ड्रायव्हर असे सध्या ऑनलाईन आहेत म्हणजे पंढरपूरकरिता मार्गस्थ आहेत सध्या आणि आता संध्याकाळपर्यंत अजून पन्नास एक लागतील सुद्धा पंचवीस मा नियोजन आहे आणि पौर्णिमेला पंधरा एक गाड्या पंढरपूरकरिता पाठवणार आहोत काय आता मी पाच सात वर्षापासून जातो आता माझी इच्छा इच्छा आहे की हेच काहीच नाही किती वर्षापासून पाच सात वर्षापासून पाच सात वर्षापासून एस टी महामंडळाने ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या याच्या बाबतीत काय सांगाल समाधानी आहात का समाधान आता मुख्यमंत्र्यांनी नवीन एक योजना काढली आहे मुख्यमंत्र्यांनी ने जी नवीन ने योजना काढलेली आहे दर्शन योजनेचं याबाबत काय सांगाल काय काय सांगता नाही मला फक्त दर्शनाची आशा धन्यवाद बाबा आपलं नाव पांढरंग साठे कुठून आलात जळगाव मेटे मेटे जळगाव तालुका हा